उपळाई बुद्रुक गणाची जी आहे ती निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दिला आहे. कशा पद्धतीनं ही व्यूहरचना आखली जाणार आहे निवडणुकीमध्ये, काय पहिली प्रतिक्रिया?
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ गोरे, सन्माननीय जिल्हाध्यक्ष चेतनभाऊ केदार, निरीक्षक सन्माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी, या तालुक्याचे विकासप्रिय आणि लोकप्रिय माजी आमदार सन्माननीय बबनरावजी शिंदे, रणजित भैया शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपळाई बुद्रुक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये, दोन्ही पंचायत समिती गणामध्ये प्रचंड उत्साह तरुणांमध्ये पाहायला मिळाला आणि त्या उत्साहाच्या जोरावर नरेंद्र मोदीजींचे स्वप्न जे आहे की सबका साथ, सबका विश्वास आणि सबका विकास, त्या धर्तीवर अगदी ग्रामीण भागामध्ये बोलायचं म्हटलं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकमेव पक्षाची सत्ता असेल तर खूप विकासाला चालना मिळते. त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढवित आहोत.
काय विकासाचं विजन असणार आहे एकीकडे आणि दुसरीकडे गावातूनच आपल्याला आव्हान असणार आहे दीपक देशमुख यांच्या स्वरूपात?
गावातून आव्हान असं काय आम्ही पाहत नाही. उपळाई बुद्रुक हे उपळाई बुद्रुक गणामध्ये उपळाई बुद्रुक गाव हे गाव खूप मोठं आहे आणि सध्याला या उपळाई बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये आमच्या गटाचे सरपंच आहेत. एव्हाना उपळाई बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये 6पैकी 6 गावामध्ये सन्माननीय बबनरावजी शिंदे, सन्माननीय रणजितभैया शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आधिपत्याखाली मार्गदर्शनाखाली काम करणारे प्रत्येक गावचे सरपंच या ठिकाणी कार्यरत आहेत. संदीप भैया असतील, मुन्नाराजे असतील, प्रवीण चौगुले असतील, हे सर्व आम्ही या ठिकाणी नरेंद्र मोदीजींच्या ज्या विकासाची धर्तीवरती अगदी गावापासून मग तळागाळातील अगदी तरुणांना जे जिमखान्यापासून रस्ते, वाड्या, जवळपास सगळ्या गोष्टींना या ठिकाणी आम्ही हात घालत निश्चित त्या पद्धतीने विकास करण्याचा प्रयत्न करू.
Madha म्हटलं तर खास करून पवार साहेबांची ओळख आहे. मागच्या विधानसभेला पाहिलं हे सगळं चित्र बदललेलं होतं आणि आता झेडपीची निवडणूक लागते, काय नेमकं अपेक्षित यश भाजपाला कितपत मिळेल असं?
नाही, मला मी ज्या वेळेसपासून मी राजकारण मला समजतं त्यावेळेस माढा म्हणजे बबनदादा शिंदे हेच समीकरण आहे आणि त्याच समीकरणाच्या धर्तीवर सन्माननीय बबनरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणूक लढवित आहोत.